आहोत. तर मला पूर्ण म्युझियम दाखवणार आहे. हे पहा, हे त्यांच्या घरातील वापरायच्या वस्तू, घरगुती. हे त्यांचे काहीसे फोटो. वरून आधी व्ह्यूज पहा. पहा, तेव्हाच्या पण काळात किती छान चमचे होते. हे त्यांच्या घरगुती वापरातील भांडे. हे त्यांची टा नेकटाय ठेवण्याचा बॉक्स होता. या डॉक्टर आंबेडकरांचे प्रवास साहित्य. पहा, वेगवेगळ्या प्रकारच्या पेट्या. हे मेणबत्ती. धरा ना.
हम्म. लाईव्ह दिले.
हम्म. एक मिनिट. हे बघा, वैयक्तिक चीज वस्तू आहेत ह्या. खूप सायलेंट आहे इथे, त्यामुळे आवाज मला खूप बारीक बोलावं लागत आहे.
तुम्हाला
पहा.
नाईस. पूर्ण व्ह्यू पाहूत आपण आता आता पूर्ण वरून. मस्त. हे पहा, या म्युझियममध्ये एक खासियत आहे की इथे गौतम बुद्धांची जी मूर्ती आहे तिचे डोळे ना उघडे आहेत. आपण प्रत्येक ठिकाणी जेव्हा गौतम बुद्धांची मूर्ती पाहतो तेव्हा तिचे डोळे हे झाकलेले असतात. हे त्यांचं अस्थिकलश आणि ही ती मूर्ती तुम्ही पाहू शकता. या मूर्तीचे डोळे उघडे आहेत. आपण नेहमी पाहतो गौतम बुद्धांची मूर्ती तेव्हा तिचे डोळे हे झाकलेले असतात. आता आपण त्यांचे चेअर पाहूया. या त्यांच्या चेअर आहेत ज्यावर ते आराम करायचे आणि ती जी पेटी आहे ते पर प्र परदेशात जेव्हा प्रवास करत असत तेव्हा ती त्या बॅगमधून सामान न्यायचे. हे काहीसे पुस्तक, हे त्यांचे कपडे त्यावेळेसचे आणि हा बेड ज्यावर त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला होता. हे पहा त्यांचे शूज आणि कपडे. इकडे त्यांचे घरगुती वापरातील काही भांडे आहेत. तुम्ही कधी आलेला आहात का या म्युझियममध्ये? तर मला कमेंट करून नक्कीच कळवा.